पेण येथील पोषण आहारातील उंदीर प्रकरण ताजे असतानाच आज पुन्हा एकदा ठेकेदाराकडून कालबाह्य अन्नपदार्थांचा पुरवठा करण्यात आला. परंतु पेण शाळेसाठी मध्यान्ह भोजन आहार तयार करणाऱ्या ठेकेदाराच्या सतर्कतेमुळे हा प्रकार समोर आला आहे. कर्जत येथील सब ठेकेदार सचिन देशमुख यांच्यामार्फत पेण येथे मध्यान्ह भोजन आहाराचे सामान पोहोच करण्यात येते. मात्र आज आलेल्या सामानामध्ये हळद, मीठ, मिरची पावडर यांचे पॅकेट मुदतबाह्य होते. ठेकेदाराने ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराने बदलून देतो, तक्रार करू नका अशी विनंती केली. मात्र प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी यामध्ये हस्तक्षेप करून सब ठेकेदार सचिन देशमुख यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क करून झालेला प्रकार विचारल्यानंतर त्यांनी सांगितले की मी सब ठेकेदार आहे, मूळ ठेकेदार हा जळगावचा असून साई मार्केटिंग या नावाने पोषण आहाराचे सामान पुरवले जाते. चुकून पॅकेट पडले असतील ते बदलून देतो अशी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर समाजसेवक हरीश बेकावडे तेथे पोहोचले. त्यांनी देखील मध्यान्ह भोजन आहारामध्ये कालबाह्य आहार पदार्थांवर आपले मत मांडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला.
महाराष्ट्र शासनाकडून विद्यार्थ्यांना खिचडीचा प्रकल्प राबवला जातो. त्यामध्ये पेण तालुक्यात जो खिचडीसाठी सामान येतो त्यामध्ये हळद असेल, मीठ असेल, तिखट असेल, कडधान्य असतील, हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे एक्सपायरी डेट झालेले सगळे पदार्थ इथे येतात. ही हळद आहे, एक्सपायरी डेट आहे ती 2 महिन्यापूर्वीची, एकदम थर्ड क्लास. तिखट पाण्यात टाकलं का चिखल होतं, मटकी खराब येते, कडधान्य खराब येतात. मुलांना अक्षरशः सडलेले धान्य दिलेलं जातं. या जबाबदार कोण? असे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांनी हा माल पुरवला जातो त्यांच्याकडून, त्यांना तात्काळ त्यांना बंद करा, त्यांच्याकडनं हे कॉन्ट्रॅक्ट काढून घ्या आणि चांगल्या प्रतीचं धान्य जर मुलांना देत नसेल तर महाराष्ट्राच्या शासनाने हा प्रकल्प बंद करा, अत्यंत चांगल्या दर्जाचं धान्य द्या, अन्यथा ही विषारी खिचडी मुलांना घशात घालून त्यांचे प्राण घेऊ नका असं सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्याला प्रत्यक्ष सूचना देतो. नाहीतर याच्या पुढे मोठं उग्र आंदोलन केलं जाईल.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी Sagar डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.